मसुडगे तयार राहा. दोन्ही एंट्रीला टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. कौतुक करावं. कौ- बाकीची मागे सारखं सगळे ज्यांच्या ज्यांच्या हातात काटे त्या स्वर्गीय गणेशदादा शेडगे मित्र परिवार, सगळी माणसं बाहेर काढा. दोनच मालक, दोनच आले. अक्षय गाडवे, अक्षय गाडवे. दोघाचाही एकामेकाला शॉट बरोबर बसला, पण एकही चालू मध्ये गेला नाही. अक्षय गाडवे, माणसं बाजूला काढा. आपली पंचमंडळी सुद्धा जास्त झालेली आहे. दत्ताभाऊ काळे. दोन टकरी. तिकडे पोपट कांबळे आणि पवन लिंगाडे दोघं एकामेकाचा अंदाज घेतात, ह्याला कसा काढून ह्याला कसा पळवू. आणि अलीकड लागलेला आहे निलेश भोहे विरुद्ध किशोर मसुडगे शांत. वस्ताद. आजच्या मैदानाचं खास असं आकर्षण, ज्या लढतीची आपण आतुरतेनं वाट पाहतोय, जी लढत बघण्यासाठी आपण अन्न पाण्याविना मैदानावरती आलो आहे. याच गावचा अमोल वीर वस्ताद यांचा सोन्या आणि त्यांच्या सोबत याच गावचा गुंडा काळे यांचा रंगा. दोन्हीही रेडे मालकाला पहिला पहिला पुकार. वस्ताद रवाना झाले सोन्याकड, तर गुंडा काळे हातवरी करून गेले त्यांच्या रंगाकड. तिसऱ्या पुकाराला दोन्हीही रेडे मैदानात सुटले पाहिजे. हो, अत्यंत आनंदाची.